विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री संत गजानन महाराजांची पालखी आज पंढरपूरची वारी करून स्वगृही परतीच्या मार्गावर आहे. श्रीच्या पालखीचा आज शेवटचा मुक्काम खामगाव येथे आहे. तर श्रीच्या पालखीचे विविध भागातील नागरिकांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले आहे. आज दिवसभराच्या परिक्रमेनंतर श्रीची पालखी ए के नॅशनल हायस्कूल येथे मुक्कामी आहे. त्यानंतर रविवारी पहाटेच स्वगृही म्हणजेच शेगावकडे या पालखीचे प्रस्थान होणार आहे. मोठ्या संख्येने भाविक या पालखीसोबत शेगाव येथे जात असताना तर आज विश्व हिंदू परिषदेच्या ढोल पथकाने श्रीच्या पालखीचे खामगावात जंगी स्वागत केले आहे.
जय श्रीराम. आज खामगाव मध्ये मोठ्या उत्साहाने अ, पालखीचे आम्ही जल्लोष स्वागत करत आहे आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल खामगाव आणि मातृशक्ती दुर्गा वाहिनी यांच्या वतीने आम्ही ढोल पथक, ढोल ताशे वादननुसार त्यांचे स्वागत करत आहे. आणि आज खामगाव मध्ये वातावरण भक्तिमय निर्माण झालेलं आहे आणि आम्ही थाटामाटाने उत्साहाचा खूप आनंद घेत आहे. आणि ही पालखी एक महिन्याआधी विठ्ठलाचे दर्शन घेऊन अ, खामगावला प्रस्थान होत आहे. आज तिचा मुक्काम खामगाव येथे नॅशनल स्कूलमध्ये आहे आणि उद्या सकाळी अ, चार वाजता ती शे- शेगावला प्रस्थान करत आहे. जय श्रीराम.
कशा प्रकारचा आनंद तुम्हाला या दिवशी जाणवतो आहे?
आज आम्हाला अ, मोठ्या उत्साहाने हा आनंद जाणवतो आणि भक्तिमय वातावरण खामगाव शहरामध्ये निर्माण झालेले आहे. जागोजागी ठिकठिकाणी अ, वातावरण पालखीचे स्वागत करण्यात येते.
Loknayak news.